नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? नक्कीच मजेत असाल. सो आज सव्वीस जानेवारी आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे आपला. सो मी सकाळी शाळेत गेलतो, शाळेतवरनं परेडला गेलतो आणि कामावरून घरी आलो आणि आता मी चाललो आहे बैलगाडा शर्यत बघायला. म्हणजे आपल्या भाषेत छगडी, कारण का लहानपणीपासून लहानपणीपासून थोडा वेळ होता हा बघायचा, पण जास्त काही मला बघायला नाही भेटलं. पण आज जवळच लागलेली आहे कल्याणला, तर त्यामुळे मी बघायला चाललो आहे. आणि माझ्यासोबत आज सुश सूरज आहे, साहिल आणि अजिंक्य आहे, ते आपल्याला रस्त्यात भेटतीलच. सो आता पटापट पहिले निघूयात आणि तिकडे जाऊन मी तुम्हाला भेटतो. तो आज ना इथे भारत कॉलेजला प्रोग्राम झाला चांगला उत्तम. आता सगळे काढायला घेतले. मी तुम्हाला मला सकाळी दाखवता नाही आलं, कारण का मी सकाळी नव्हतो इथे, त्यामुळे आता ते जाऊयात. इकडचा पण प्रोग्राम बघण्यासारखा असतो भारत कॉलेजचा, कारण का खूप मोठा करतात इकडे पण. हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा असतो मोठा आणि भरपूर इव्हेंट्स असतात केलेले मॅनेज, त्यामुळे तर तुम्हाला पा जर बदलापूरमध्ये आलात सव्वीस जानेवारीला का सव्वीस जानेवारीला तर इकडे नक्की या. सो आता आपण निघूयात आणि जाऊयात आणि साहिल आणि अजिंक्यला भेटूयात पहिले. साहिल आणि अजिंक्यला भेटूयात पहिले, मग तिकडनं पुढे जाऊयात. सो मित्रांनो, आता आम्हाला साहिल आणि अजिंक्य भेटलाय. तो पाठी आहेत दोघं आणि आम्ही आता गाडीवर आहेत. आता चाललोय, निघालोय, रस्त्यात आहेत रोडमध्ये. आम्हाला पण माहिती नव्हतं म्हणजे कुठे येते. सो आम्हाला दोघे जण भेटली, तिघे जण ही पोरं, हे पण तिकडेच चाललेत, त्यांच्याच पाठी आम्ही चाललोय. त्यांना विचारलेलं सगळे कुठे, ते त्यांना माहिती आहे, त्यांच्याच पाठी आम्ही चाललोय. आता जाऊयात पटापट. सो आम्ही आता डोंबिवलीच्या मार्गे आलोय. इकडे तुम्हाला देसाई गावचा हे लागेल, तुम्हाला कमानी लागेल. त्या देसाई गावाच्या कमानीतून आतमध्ये शिरायचं आहे आणि इकडून पण सरळ आहे रोड. सो आता निघूयात पुढे. <laughs> ही पण आपली छकडीचीच पब्लिक आहे सगळी.
ये ना बाबा, आतमध्ये येतो.
आपल्याला अजिंक्य आणि साहिल भेटले. ए ऐका रा, या दोघांनी उशीर केलाय, नाही तर आम्ही आता अजून अजूनपर्यंत पुढेच असतो, कधी कधीच पोहोचलो असतो. आता भरपूर आता आतमध्ये आहे, गावातून चाललंय. सो तुम्ही इकडे आलात ना सव्वीस जानेवारीला, इकडे एवढी गर्दी आहे ना, अख्खी सगळे सगळेला चाललेली आहे पब्लिक, एवढी पब्लिक आहे. आणि पोरांची संख्या पण भरपूर आहे इथं. आता सगळी पब्लिक इथे यासाठीच आलेली आहेत, गर्दी पण भरपूर आहे.
गर्दी एवढी पार्किंगची विचारू नका. पूर्णकडे जामच जाम झाले पूर्ण सगळीकडे. रस्त्यात काही ठिकाणी नुसत्या गाड्या आहेत पूर्ण. आपण जाऊयात. आपण पण गाडी गाडी लावायची जागा शोधतोय, कारण का ना इकडे गाडी चोरी होण्याची दाट शक्यता आहे. गाड्या भरपूर चोरीला जातात इकडे, त्यामुळे गाडी एक चांगल्या ठिकाणी लावू आणि मग जाऊयात. सो आम्ही तिकडनं आलोय आणि इथे गाडी पार्क पार्क केली आणि आता चाललोय आम्ही पुढे.
आम्हाला पण दाखव ना.
माझ्यासोबत आज सूरज आहे, अजिंक्य आणि साहिल. हे दोघे उशिरा झालेत, आम्ही टायमावर होतो दोघं. काम असतात, आम्ही दोघे टायमावर होतो. या दोघांमुळे अजून उशीर झाला, नाहीतर कधीच आलो असतो. गर्दी गर्दी एवढी झाली ना इथे भरपूर. आज सव्वीस जानेवारी आहे आणि पहिलीच आपल्याला पहिलाच आपला काय भारी व्हायला लागलं. अरे पिसरलेलं आहे भाई.
कसा बघ.
हा हा सो मित्रांनो, मी इथे जे जिथे आलोय तिथे ठाणे जिल्ह्यामधला सगळ्यात मानाचा अड्डा म्हणजे देसाई अड्डा, देसाई नाका असं इथलं मान आहे. कारण का इथे भरपूर नामांकित बैल येतात, उदाहरणार्थ मथुर, सोन्या, आपला बकासूर वगैरे आणि बाकीचे पण भरपूर आहेत. सो आपण बघूयात. आणि हा दरवर्षी सव्वीस जानेवारीला असतो. तुम्हाला जर येता या जर यायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं देसाई गाव, त्या त्या गावातून आतमध्ये आहे हा. सो इथे पण भरपूर बैलं आलेली आहेत तशी. आता आपण जाऊयात बघायला. मेन तर मी मथुर आणि बकासूरसाठी आलो आहे. मला मथुर बघायचं आहे कारण का माझा मथुर आवडता आहे त्यामुळे. सो आता आज कुठे गेला आजा? हा बाय बाय बाय. सो आता जाऊयात पुढे आणि बघूयात कुठ कुठली बैलं आता अजून झालेली आहेत जोडे.
त्याला घे ना, तो चांगला आहे भाई. तो तो कोपऱ्यातले चांगले same आहेत, सेम आहेत.
मिस you
चांगला घे ना.
तो बी चांगला आहे. बाप रे बाप. अजा लात बीत बसायला कुठून भेटून.
याला विचार, याला विचार, याला विचार.
ऐकतात बघ ना किती ऐकतात बघ किती ते लोक. मुक प्राणी, मुक प्राणी आहे पण ऐकतात किती बघ. कुठली गाडी आहे रे आता? अजून भावच नाही दिला. हे कुठे काकांना कुठे बघितलं रे मी.
हा कुठली गाडी रे आधी?
पागड्याचा पाडा, पागड्याचा पाडा, सोनी पागड्याचा पाडा, पलावाच्या इथं.
कुठली? आगड्याचा पाडा. कुठला आला? अरे पलावाचा.
हा, गाणं आहे, त्याचं नाव बंटी आहे.
बैलांची नाव? गाणं आणि बंटी.
मुंबईमध्येच पडले.
मुंबई
हा, बिनजोड
बिनजोड आहे
आणि नाशिकमध्ये पडतो,
तो. तो नाशिकचा आहे का?
गोडाबैलामध्ये पडतो.
कुठला बैल आहे?
हा चिंद्रांचा आहे तो.
सो मित्रांनो, हा स्टार्ट पॉइंट आहे आणि हे बघा पब्लिक बघा कुठं बसले इथे झाडावरती. तुम्हाला दिसतंय का नाही मला पण नाही माहिती, कारण की इथे एवढं ऊन आहे ना भरपूर, त्यामुळे काही दिसत पण नाही मला. आणि आता चाललोय पुढं, कारण का सोने येईल बहुतेक. सोन्याचं मला बघायचं आहे मेन. कुठे आहे
हो इथे इथे
सोनं आहे का?
काय माहिती सोन्या कुठे आहे?
अरे या बघ. सो मी आता सोनं दाखवतो तुम्हाला. तिकडे पुढं आलंय, कारण की एवढी गर्दी त्यासाठीच होते नक्की. सोना सोना म्हणजे फेमस, आणि एवढी गर्दी त्यासाठीच आहे. तुम्हाला दाखवतो.
चालू आहे, चालू आहे.
देसाई गावातले सर्व कमाईत नाचले.
नंतर पळून आला ना तिथं बांधतील सोबत त्याला.
सोन्या पन्नास पन्नास बघा रे.
फोन काढतोय, फोन तर उचल. फोन काढतोय तुला.
चल
आला भारी आहे ना.
चल. हाईट कसली आहे त्याची? हे या जोड आहे का दादा? हा
त्यांचाच आहे पन्नास पन्नास दुसरा.
हा त्यांचं ते पन्नास पन्नासच या. बघा का त्याची हाईट. तो आहे ना पूर्ण माणसांच्या हाईटला आहे. मी पहिल्यांदा बघितलं याला, कसला मोठा आहे. आणि त्यासोबत हा आहे, त्याचीच आहे का गाडी? आणि त्यांची गाडी आहे सोन्या यांची पन्नास पन्नास.
सो आता चाललोय अं, शेवटच्या पॉईंटला, लास्टच्या, कारण का तिकडं सोन्यापाशी सोन्यापाशी एवढी गर्दी आहे, काय उभं पण नाही राहत आणि फोटो पण नाही काढतायत, त्यामुळे आता चाललंय पुढं. आणि आपला अजय आणि साहिल पहिल्यांदा आलाय शर्यतीला. अं, त्यांना त्यांनी कधी बघितलं नव्हतं, त्यामुळे पहिल्यांदा आणलंय त्यांना आज. नाही रे, कसं वाटतंय शर्यतीत?
वरती बघ, वरती बघ, वरती बघ. अरे मजा येते एकदम.
तो का ड्रोन उडतोय तिकडे वरती, दिसत नसेल कॅमेऱ्यात. आणि लाईव्ह पण चालू आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूबवर बघू शकता सव्वीस जानेवारीची अं, देसाई नाका गाव. आणि आला का कुठे आहे
हा का?
सगळी पब्लिक आली मथुरा.
आता? बहुतेक अं, अजून एक अं, जोड येतोय मथुरचा, बहुतेक मथुरच असेल, मी दाखवतो मग मथुर असेल तर बघूयात. मथुर हा हा तेच. आणि आपले तिथे राहुल पाटील तुम्हाला दिसत आहेत, मथुरचे ओनर राहुल
कॉकटेल आणि सोने, कॉकटेल आणि सोने.
गावात गर्दी एवढी आहे ना, भयंकर गर्दी आहे आणि ऊन पण भयंकर आहे आणि नुसती पब्लिक इकडे तिकडे, पोरं तर अशी इकडून तिकडून जाते, कुठे हरवतात काय समजत पण नाही. इकडे तर पब्लिक ना झाडावर जाऊन बसले, ते बघा दिसतात का नाही. आणि ती बघा अर्धी पब्लिक हा अँटीना आहे आपला, विजेचाच खांब आहे. आणि ते बघा तिथे पब्लिक बघा कुठे जाऊन बसले, एवढा नाद आहे पब्लिकला भयंकर. आणि इथे बिझनेस पण भरपूर चालू आहे. मी जातो पटापट, नाही ती पोरं हरवतील, मला शोधता नाही येणार. हे अरे तो तो बघा कुठे चढला, बघा चढला बघा कुठं.
उतर उतरला रे तो खाली,
कॉन्टॅक्ट कर ना, कॉन्टॅक्ट
तो घाबरला तो, उतरला खाली.
ठीक आहे ना, कॉन्टॅक्ट
घेतलं मी त्याला.
खाली उतरतो.
चल आपण शेवटी लावू.
एक स्ट्रॉबेरी ना.
हा एक स्ट्रॉबेरी दे.
तिकडे पण कसला होता?
बघा ना. सो आपण आता एंडिंगला आलोय आणि ही शर्यत तुम्ही लाईव्ह पण बघू शकता का, लाईव्ह चालू असते. आपण मिल्कशेक पिला तेव्हा जरा बरा वाटला, नाही तर पक्का गरम होत होता. आता हे पुढे चाललेत. सो आम्ही आता एंडिंगला आहेत आणि बघा तो एंडिंगचा पॉईंट, शिवजी महोत्सव तळेश्वर यात्रेनिमित्त bailgadasharyat सावली मैदान. आणि आता एक गाडी आलेली आहे, दिसते का नाही तुम्हाला माहिती नाही.
मध्ये उभा राहा.
ए साईडला बघा गाडी आली रे. ए थांब थांब, गाडी उचल गाडी उचल. चल.
मी दोघांच्या मधून इथून हे इथून हे
आणि आणि हे आणि आवडलं तर इथंच थांब, इथंच थांब.
मी थांबलो तिथे आणि दोघांच्या मधून धावलो मी.
चार चार बैल एकत्र इथून आगाऊ समजत नाही.
हा बा, अरे कसला गेला तो गाडीला टोकला.
स्पीड का स्पीड हवा लागली माहिती का?
ते पुढे ना, पुढे आल्यावर इकडे सगळी बैल लावलेली आहेत. हा का हा विष्णू शेठ पाटीलचा बेचा त्रेचा बघितलाच असेल तुम्ही. आणि बाकीचे इकडे आहेत. नंतर बाकीचे बैल पण तिकडे अजून आहेत पुढे आणि तिकडे पण आहेत. आणि अजून पण येत आहेत बैल भरपूर आणि चालूच आहे. म्हणजे आता माझ्याकडून नाही तिघं हरवलेत, कुठे गेलेत काय माहिती. आणि माझा फोन पण नाही उचलत आहेत त्यात, ते कुठे गेलेत काय माहिती. फोन लावतोय तर फोन नाही उचलत. पहिले या तिघांना भेटू आणि नंतर बोलतो त्यांच्यासोबत.
चला
ए घोडे, हे दोघं हे दोघं पुढे पुढे जात आहे आणि यायचं अंग
ग्राउंडवर एक कल्टी मार पडके मधून कल्टी मार. चला बरोबर.
चले गरम करतात बघ ना कशी ते मित्र का काय लिह काय लिहिलंय घोडे, काय लिहिलंय त्याच्या नाही.
काय गोजू पळत तो हा गोजू पळत बा.
हा असते नाही तर मला ढकल नाही याला मध्ये पाठीला नाही ती पण कोण गेला त्याचाच गेला.
गेला त्या साईडचा गेला. सिनेमॅटिक काढू.
स्लो घ्या, स्लो भारी वाटत.
सो आम्हाला आता किती वेळाने जागा भेटली? अर्ध्या एक तास नाही, दोन तासाने जागा भेटली.
बैलगाडा शर्यत
इथं बसलेत सगळी, सूरज इथे आहे, मी इथे. आणि आता आता शर्यती मॅन मजा आता मजा येईल बघायला. आणि का जागा लय भारी भेटली आणि सुटलेली आहे बघा. ए आली, क्रॉस गेली बघ, गेली गेली पाहुल्या. हे घोडे पुढे जायला का? घोडे पुढे जाईल बॅरिगेट. तिकडे तिकडे मथुर गेलाय. क्रेज बघा क्रेज.
आता बाई मथुरची गेल्या, मथुरची गेल्यावर आम्ही येणार.
तुम्हाला जायचं तर जा, जा. आम्ही काही इथं आम्ही नाही इथं. आता आम्ही आता मथुर आलेला आहे, त्याची आतुरता होती आम्हाला.
आम्ही मथुरची गेल्यावर थांबणार. याला अजून अर्धा अर्धा एक तास, अर्धा अर्धा तास लागेल यायला. हा
त्याची आम्हाला सगळ्यात जास्त आतुरता होती.
हा
बिनजोडचा बादशाह आणि मुंबई तीन वर्ष त्या एकट्याने गाजवलेली आहे. बिनजोडच्या बादशाहसाठी मथुर आता किती वेळ लागला तरी त्याची बघून जाणार म्हणजे
हा त्यासाठी थांबले, त्यासाठी आलोय खरं तर, खरं तर त्यासाठी आलोय, थांबलोय.
खास त्याच्यासाठी आलो आम्ही. बिनजोडचा बादशाह मथुर.
आता तो गेलाय, आता त्याला बहुतेक यायला वेळ लागेल.
अरे चालला करू आता तो आली पण
इथे कसं तो कसा धरला होता त्याने
त्याला काय हात फरक पडतो ना.
गेला. अजून अजून वरती तो चाललाय, चाललाय खाली जाऊ.
खाली का रे, खाली का, खाली का. अरे बारीक बारीक पोर आहेत रे. अरे ए, ए, अरे लहान पोर आहेत, लहान.
अरे शपथ, आबा कसला गेलाय. कोण येते बाबा?
ए
मथुर लाडू.
नाही नाही, बिनजोड बादशाह मथुर.
पब्लिकचा भिताड. हे कसं वाटतंय? पहिल्यांदा आलोय आम्ही.
आवाज रे फक्त नका पलटी उड्या मारत.
आणि आता मथुरची गाडी येते आपल्या.
अरे असा घेऊ बेंचवर. आला का मथुरा? जोरदार एवढा का मथुर मथुर जोरदार इथे धरून ठेवला आता.
अरे अरे साहिल थांब. आली पाहिजे, आली आली.
मथुर
तो नाही गेला बाई.
तू दुसराच गेला.
मथुर गेला, कोणता गेला? मथुर मथुर.
अरे दगड फेकतील, दगड फेकतील, दगड फेकतील. मथुर मथुर. वा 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 वा. ते फोटो काढून घे भावाचा.
गाडी लागला का मग?
दादा
आतमध्ये अरे आतमध्ये वा.
पळ, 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 पळ.
जिंकला, जिंकला, जिंकला. चला रे बाहेर चला, बाहेर चल, बाहेर चल.
हे कोणता होता कोणता होता कोणता होता?
मथुर मथुर जिंकला.
जिंकला का?
सो तो बघा, तो तर डायरेक्ट क्रेन घेऊन आलाय आणि वरती जाऊन बसलाय मस्त मस्त. अशी अशी माणसं आहेत ना डेंजर. आता मथुरचा झालाय आणि मथुरच विन झालाय. आता आम्ही चाललोच, कारण का खास त्यासाठी चाललेलो बघायला बिनजोडचा बादशाह मथुर. <clears throat> सो आता निघालोय आम्ही गाडी गाडीच्या जवळ जाऊयात. आणि सो मित्रांनो आम्ही आता निघालोय, कारण का पाच वाजलेत.
शनिवार रात्री जाऊ.
आता एक बकासूरची फेरी बाकी आहे, पण उशीर झाल्यामुळे मला काय ती बघता नाहीत आम्हाला. अजून तिकडे चालू आहे भरपूर. मी तर बोलेल तुम्ही या, नक्की या, कारण का बाकी बघा तुम्ही स्पष्ट तुम्ही बघाल ना, म्हणजे स्वतःहून बघाल ना, तुम्हाला आवड लागेल बैलगाडी शर्यतीची.
यायलाच पाहिजे, मजा येते
त्यामुळे सो आता आपले आजा आणि सूरजची वाट बघूयात, सॉरी सूरज आणि साहिलची वाट बघूयात आणि जाऊयात.
गाड्याची.
ती दोघं तिकडे आहेत आणि आपल्या इथं गाड्या लावलेल्या. तर गाड्या तर काय अजून पूर्ण गरमच असतील, कारण का पूर्ण उन्हात लावलेल्या त्यामुळे.
नाही थंड.
मित्रांनो आम्ही शर्यतीवरून थोडा भिवंडीला काम होतं, तो काम करायला गेलेलो आणि तिकडून घरी आलो आहे. तो आता मी घरी आहे आणि आता परत खाली चाललो आहे, कारण का खाली पूजा आहे त्यामुळे. सो माझं तर म्हणणं आहे तुम्ही एकदा बैलगाडी शर्यतीला जावं आणि बघावं, कारण का खूप भारी वाटतं, छान आहे. आणि सो मी हा व्हिडिओ इथेच एंड करतो आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बाय.